मोहम्मद समीर मोहम्मद शफी, बोभाटे लेआउट, कळंब, जिल्हा यवतमाळ यांनी कळंब नगर पंचायत हद्दीतील बोभाटे लेआउटमध्ये बसविण्यात आलेल्या सोलर लाईटच्या निकृष्ट कामाची तक्रार मुख्याधिकारी तसेच जिल्हा सह आयुक्त यांच्याकडे केली होती. त्यावरून वरिष्ठांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. तक्रारीमध्ये मोहम्मद समीर मोहम्मद शफी यांनी नमूद केले की कळंब नगर पंचायत क्षेत्रातील साडेपाच कोटीचे सोलर लाईट लावण्याचे काम अशोक सोलर कंपनी नागपूर यांना नगरपंचायत कळंबने दिले आहे. सदर कंपनीने अंदाजपत्रकानुसार जमिनीमध्ये आवश्यक खोलीवर पोल उभारले नाही, तसेच फाउंडेशनचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहेत. शहरातील बरेच सोलार खांब झुकलेले आहेत. या संदर्भात अनेक तक्रारी होऊन सुद्धा मुख्याधिकारी यांनी कार्यवाही केली नाही. त्यामुळे तक्रारीमध्ये नमूद मुद्द्याच्या अनुषंगाने मुख्याधिकारी कळंब यांनी स्वयंस्पष्ट अहवाल जिल्हा सह आयुक्त यवतमाळ कार्यालयात सादर करावा. अहवाल समाधानकारक नसल्यास या कार्यालयाकडून तांत्रिक चौकशी समिती नेमण्याची कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे आदेश कळंब नगर पंचायतला देण्यात आले आहेत. संबंधित कंपनी विरोधात मुख्याधिकारी काय कार्यवाही करतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.